नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या MID ऍक्टच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहेत आपला पार्ट नंबर 7, ज्यामध्ये आपण सेक्शन नंबर 24 to 28 complete करणार आहोत. म्हणजेच या सेक्शनमध्ये जेवढं काही फायनान्सच्या संदर्भात किंवा ऑडिट फंडच्या संदर्भातला जेवढाही पार्ट आहे तो पूर्णपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. क्लिअर? त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंतचे व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून पार्ट नंबर 1 टू पार्ट नंबर 6 पर्यंतचे व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुमची MIDC ची EXAM ही खूप स्मूथली आणि खूप चांगल्या मार्काने तुम्ही क्रॅक कराल. क्लिअर? सो सेक्शन नंबर 24 काय सांगतो लक्षात घ्या. रिझर्व्ह अँड अदर फंड. बघा, रिझर्व्ह अँड अदर फंड बघा काय सांगतो. रिझर्व्ह अँड अदर फंड बघा, कॉर्पोरेशनला काही अधिकार दिलेले आहेत आणि कॉर्पोरेशन्स काय करू शकतं, त्या अधिकाराचा वापर त्या पर्टिक्युलर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी करू शकतो. आता तो वापर करताना किंवा तो यूज करताना जो फंड होता किंवा जो काही फंड तयार करणे होते किंवा स्टेट गव्हर्नमेंट ज्या पद्धतीने लोन, अनुदान हे देत होतं, याच कंडिशन मधला हा पार्ट आहे reserve and other funds. So let see, स्वतः कॉर्पोरेशन फंड क्रिएट करू शकतात, काही स्पेशल पर्पजेससाठी त्या फंडला वापर करू शकतात किंवा त्या फंडला क्रिएट करू शकतात किंवा रिझर्व्ह करू शकतात. बघा, पॉइंट नंबर 1 काय सांगतो, creation of fund. Point number 1 काय सांगतो, क्रिएशन ऑफ फंड. म्हणजेच काय, the corporation must create a reserve or special purpose fund as directed by the state government. State गव्हर्नमेंटने घालून दिलेल्या नियमानुसार किंवा त्यांच्या रूल्स रेग्युलेशन्सनुसार कॉर्पोरेशन एखादा फंड रिझर्व्ह करू शकतो किंवा स्पेशल पर्पज फंड हा क्रिएट करू शकतात त्यांच्या सोयीनुसार. पण ही कंडिशन किंवा यासाठी जो क्रायटेरिया वापरला जाईल तो क्रायटेरिया स्टेट गव्हर्नमेंटने घालून दिलेल्या पद्धतीनुसारच असेल. ओके, सेकंड थिंग काय आहे यामध्ये सगळ्यात महत्वाची, की कॉर्पोरेशन त्या फंडला प्रॉपर मॅनेज करू शकतं. म्हणजे एखाद्या वेळेला त्या पैशाचा वापर कुठे करायचा, किती करायचा, कोणत्या पद्धतीत करायचा, हे मॅनेजमेंट करण्याचा सर्व अधिकार स्टेट गव्हर्नमेंटने कॉर्पोरेशन दिला आहे. म्हणजेच काय, MIDC काय करणार, त्या पर्टिक्युलर फंडचा प्रॉपर यूज करणार, त्या फंडला परफेक्टली आहे त्या पद्धतीने यूज करेल. आणि हा फंड यूज करताना ऍक्टच्या बाहेर कोणत्याही पद्धतीने न जाता, म्हणजेच काय, या वेळेला फंड ज्या वेळेला यूज केला जातो किंवा कोणताही फंड हा युटिलाइज केला जात असेल त्यावेळेला रुल्स रेग्युलेशन नुसारच तो फंड युटिलाइज व्हायला पाहिजे. युटिलाइज म्हणजे रुल्स रेग्युलेशन नुसार म्हणजेच काय रे, सिंपल की इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या संदर्भात ज्या ज्या गोष्टी कॉर्पोरेशनला करायच्या असेल, जे काही फंक्शन्स परफॉर्म करायचे असतील, त्या सर्व गोष्टीसाठी हा फंड युटिलाइज व्हायला पाहिजे. क्लिअर? म्हणजेच काय, काही रिस्ट्रिक्शन स्टेट गव्हर्नमेंटने घालून दिलेले आहे. मग हे रिस्ट्रिक्शन्स काय असतात? So these fund cannot be use for any other purpose unless prior approval is taken from the state government. कोणत्याही परिस्थितीत हा फंड वेगळ्या कंडिशनमध्ये यूज करता कामा नये जोपर्यंत तुम्ही म्हणजेच MIDC state गव्हर्नमेंटकडनं तशा पद्धतीने प्रायर परमिशन घेणार नाही. आता अनलेस इथे काय म्हटलंय, this fund can be used for any other purpose unless. आता अनलेसचा मिनिंग काय झालंय, म्हणजेच काय, इंडस्ट्रीयल इस्टेट किंवा इंडस्ट्रीयल एरियामध्ये इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या संदर्भात ज्या वेळेला कोणतंही काम केलं जात असेल किंवा ज्या वेळेला कोणत्याही पद्धतीचे डिसिजन घेतले जात असेल त्यावेळेला परमिशन घ्यायची गरज नाही किंवा तशा पद्धतीने प्रायर परमिशन स्टेट गव्हर्नमेंटकडनं घेणं गरजेचं नसते. पण जर का त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळं कंडिशन असेल किंवा कोणत्या वेगळ्या सिच्युएशनसाठी काम करत असेल तर त्या केसमध्ये हे रिस्ट्रिक्शन घालून दिले जातील आणि त्या केसमध्ये प्रायर परमिशन घेणं फार महत्वाचं आहे. क्लिअर? हा होता सेक्शन नंबर 24. खूप सिंपल आहे, लक्षात अशाच पद्धतीने ठेवा. इझी लँग्वेज यूज करतोय, लॉ किंवा ऍक्टची लँग्वेज आपण वापरत नाहीये आणि सगळ्यांना इझी लँग्वेजमध्ये समजायला पाहिजे अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. क्लिअर? नेक्स्ट 25 काय सांगतो, एक्सपेंडिचर फ्रॉम फंड्स. बघा आता एक्सपेंडिचर फ्रॉम फंड्स, आपण ऑलरेडी सेक्शन नंबर 20 मध्ये काय स्टडी केलं होतं, कॉर्पोरेशनचा जो फंड आहे तो आपण ऑलरेडी स्टडी केला होता सेक्शन नंबर 20 मध्ये, बरोबर आहे. कॉर्पोरेशन फंड स्वतः जमा करू शकतं, एखाद्या गोष्टीतून तयार करू शकतं किंवा स्पेशल पर्पजेससाठी लोन घेऊ शकतं किंवा state government with the permission of state legislature कडनं तशा पद्धतीने लोन ग्रँट करू शकतं किंवा अनुदान देऊ शकतं. ह्या सर्व गोष्टी आपण बघितल्या. आता या केसमध्ये काय म्हटलंय, स्पेंडिंग ऑथॉरिटी काय आहे बघा. Corporation can spend money from its general fund. General fund म्हणजे कोणता, कॉर्पोरेशन फंड, जो की सेक्शन नंबर 20 मध्ये सांगितलं आहे. Okay, or reserve special fund, जो की आपण सेक्शन 24 मध्ये बघितलाय, हा रिझर्व्ह स्पेशल पर्पज. ओके, एखाद्या स्पेशल पर्पजसाठी जर का रिझर्व्ह करून ठेवलेला फंड असेल तर त्या फंड मधलं. So corporation can spend money from its general fund or reserve special fund for any purpose permitted under the act. म्हणजेच काय, कॉर्पोरेशनला सर्व ऑथॉरिटी आहे किंवा पॉवर्स आहे की कॉर्पोरेशन फंड किंवा रिझर्व्ह अँड अदर फंड मधनं तो फंड एखाद्या पर्टिक्युलर पर्पजसाठी ते वापरू शकतात, but that purpose should be related to the industrial development only. Clear? Support to other bodies. Support to other bodies in the it nothing but the if there is a local bodies किंवा MIDC हे लोकल बॉडीजच्या अंतर्गत येत असेल किंवा जर का त्याच्यामध्ये येत असेल तर त्या केसमध्ये फंडच्या संदर्भात काही वेळेला MIDC local बॉडीजला सुद्धा कॉन्ट्रीब्युट करू शकतं किंवा त्यांना हेल्प करू शकते, किंवा हाच फंड लँड ऍक्विजिशनसाठी सुद्धा वापरला जाऊ शकतो. म्हणजेच काय, जो आपला पुढचा चॅप्टर आपण स्टडी करणार आहोत मित्रांनो, म्हणजे ज्यानंतर आपण चॅप्टर नंबर फिफ्थ नंतर जो चॅप्टर नंबर सिक्स्थ आहे ज्यामध्ये आपण बघणार आहोत ऍक्विजिशनच्या संदर्भातली कंडिशन. तर अशा पद्धतीने ज्या वेळेला ऍक्विजिशन करायचं असेल तर या फंडला तिथे युटिलाइज करता येतं, किंवा काही वेळेला पब्लिक अंडरटेकिंग जर का अंडरटेकिंग असतील किंवा लोकल बॉडीज असेल तर त्यांच्यामध्ये सुद्धा कॉर्पोरेशन कॉन्ट्रीब्युट करू शकतं. Clear? But most of the time these funds, it might be a corporation fund or reserves or special purpose reserve fund, should be utilized for specially for the land acquisition. Clear? Most of the time असं बघण्यात आलंय की हा फंड लँड ऍक्विजिशनच्या वेळेला किंवा त्यासाठी वापरला जातो, but this function should be related to the industrial development only. Okay, किंवा बाकी कंडिशनसाठी हा फंड वापरता येत नाही किंवा तशा पद्धतीच्या अटी आणि नियम MIDC ला स्टेट गव्हर्नमेंटने घालून दिलेले आहेत, म्हणून त्याच्या बाहेर जाऊन कोणत्याही पद्धतीचा वापर करता येणार नाही. पण हा फंड वापरताना क्लिअरली सांगितलंय की हा फंड वापरत असेल त्यावेळेला लँड ऍक्विजिशन म्हणा किंवा मग लोकल ऑथॉरिटीजसाठी हेल्प म्हणा किंवा पब्लिक अंडरटेकिंग असेल तर तिथे त्या एक्सपेन्सेसची रिलेटेड जर काही असेल तर तिथे त्या फंडचा वापर केला जाऊ शकतो. क्लिअर? चला, सेक्शन नंबर 25 क्लिअर झाला असेल. खूप सिंपल होता मित्रांनो, खूप सिंपल आहे. Clear? Now section number 26 काय सांगतो, व्यवस्थित समजा, लक्षात ठेवा. Budget and programme of work submission to government. बघा, नॉर्मली काय असतं की कॉर्पोरेशनने स्टेट गव्हर्नमेंटला अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट हे द्यावं लागतं त्यांच्या झालेल्या प्रोग्रामबद्दल आणि अपकमिंग नेक्स्ट इयरच्या प्रोग्रामबद्दल. नेहमीच कॉर्पोरेशनला म्हणजेच MIDC ला, महामंडळाला नेहमी स्टेट गव्हर्नमेंटला अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट हे सादर करावं लागतं किंवा दाखवावं लागतं. ओके, त्यामध्ये नॉर्मली काय असतं की त्या एस्टिमेटमध्ये किंवा त्या कंटेंटमध्ये total estimate of the work, okay, हे असणं गरजेचं आहे. किंवा जे कोणतं अपकमिंग वर्क असेल किंवा पुढच्या वर्षी जे काही असेल त्या संदर्भातलं हे एस्टिमेट असू शकतं. म्हणजे कंटेंटमध्ये काय असणं गरजेचं आहे? Estimate of the last year work and estimate of the upcoming work, किंवा जे काही पुढच्या वर्षात कामं ठेवलेले असतील ते करू शकतात. यामध्ये काय होतं की सपोज असं बरेचदा होतं की MIDC ने ठरवलंय की बाबा रे आपल्याला पुढच्या वर्षात एवढं काम करायचं आहे आणि तशा संदर्भातलं एस्टिमेट हे स्टेट गव्हर्नमेंटला सादर केलं. पण जर का MIDC ला असं वाटत असेल की इथे काहीतरी चेंजेस व्हायला पाहिजे किंवा मी इथे काहीतरी चेंज करायला पाहिजे, तर त्या एस्टिमेटमध्ये तशा पद्धतीने चेंजेस केल्या जाऊ शकतात आणि त्या पद्धतीचं सप्लिमेंटरी एस्टिमेट हे स्टेट गव्हर्नमेंटला सादर करणं गरजेचं असते. क्लिअर? आता ज्या वेळेला अशा पद्धतीचं स्टेट गव्हर्नमेंट सादर केलं जातं, स्टेट गव्हर्नमेंटला एस्टिमेट सादर केलं जातं किंवा सप्लिमेंटरी एस्टिमेट सादर केलं जातं, त्यावेळेला स्टेट गव्हर्नमेंटने तो मुद्दा स्टेट लेजिस्लेचरच्या दोन्हीही म्हणजे विधिमंडळाच्या दोन्हीही सभेत हे मांडायला पाहिजे. म्हणजे लोअर आणि अप्पर, विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही मध्ये तशा पद्धतीने त्या मुद्द्यावर चर्चा होणं महत्वाचं आहे किंवा तशा संदर्भात ते एक्सपेंडिचर दोन्ही सभेला किंवा दोन्हीही लेजिस्लेचर हाऊसेसला दाखवणं गरजेचं असते. क्लिअर? बघा, सेक्शन नंबर 26 शॉर्ट मध्ये खूप प्रॉपर लक्षात ठेवायचा. Every year corporation must prepare and submit the state government an annual and financial statement and program of work for the next financial year. Clear? म्हणजे पुढच्या वर्षाला कोणत्या पद्धतीचं काम केलं जाईल आणि कोणतं काम होणार हे सादर करावं लागेल. यामध्ये साधारणतः काय असतं? Estimated income and expenditure in a prescribed format. तुमच्याकडे इन्कम किती येतंय आणि आउटगोईंग किती होणार आहे किंवा तुमचा खर्च पुढच्या वर्षात काय ठेवला आहे किंवा कोणत्या पद्धतीने तुम्ही तो खर्च करणार आहेत, ह्या सर्व गोष्टी तिथे मेन्शन असणं गरजेचं आहे. Changes during the year. आता बघा, ज्या वेळेला स्टेट गव्हर्नमेंटला पूर्ण वर्षाचं किंवा अपकमिंग इयरचं किंवा जो काही पुढचं काम असेल ते जर का ठरवून दिलं पूर्ण एका वर्षासाठी, आता या एका वर्षाच्या कामामध्ये जर का स्टेट MIDC ला वाटत असेल की काहीतरी चेंजेस होणार आहे किंवा काहीतरी नवीन वर्क यामध्ये ऍड करावं लागेल, तर तशा पद्धतीने चेंजेस इन अ वर्क अशा पद्धतीचा अधिकार MIDC ला दिलाय. म्हणजेच काय, MIDC तशा पद्धतीने चेंज करू शकतो.
काही प्रॉब्लेम नाही, करा चेंज. पण अशा पद्धतीचं मॉडिफिकेशन करताना किंवा त्या वर्षात होणाऱ्या कामाच्या संदर्भात काही चेंजेस करताना सप्लिमेंटरी फायनान्शियल स्टेटमेंट तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंटला रिपोर्ट करावं लागेल किंवा दाखवावं लागेल की अशा पद्धतीचे चेंजेस यामध्ये होणार आहे किंवा हे हे चेंजेस यामध्ये करायची गरज आहे. तशा पद्धतीचं सप्लिमेंटरी फायनान्शियल स्टेटमेंट हे तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंटला दाखवावं लागेल. क्लिअर? त्यानंतर लेजिस्लेटिव्ह ट्रान्सपरन्सी असणं काय गरजेचं आहे? कारण काय की दोन्ही सभागृहांमध्ये म्हणजे विधानसभा, विधान परिषदेमध्ये त्या पर्टिक्युलर चेंजिंग ऑफ वर्कवर तशा मुद्द्यांवर चर्चा होणं फार गरजेचं असते किंवा ते त्या दोन्ही सभागृहासमोर सबमिट करणं किंवा दाखवणं फार गरजेचं आहे. त्यामुळे काय, copies of original and supplementary statement must be submitted to the both houses of the state legislature. म्हणजेच काय, हे ओरिजिनल म्हणजे जी कोणती आधीची आणि नंतर मग मॉडिफाईड केलेल्या आहे, या दोन्ही कॉपी स्टेट लेजिस्लेचर म्हणजे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहासमोर किंवा सभागृहाला हे सबमिट करणं गरजेचं असते. क्लिअर? सिंपल आहे. ओके, नेक्स्ट 26 क्लिअर असेल. Next 27, accounts and audit. बघा, अकाउंट्स आणि ऑडिट हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. कारण काय की कॉर्पोरेशन ज्या वेळेला त्याला स्वतंत्र म्हणजे त्याला पूर्णपणे एक वेगळी स्वायत्त संस्था म्हणून घोषित केलं किंवा त्यावेळेला त्या पर्टिक्युलर MIDC ला पूर्णपणे त्यांचा अधिकार दिलाय. MIDC as a state government म्हणूनच काम करतील, पण हे काम करताना फायनान्शियल कंडिशन ज्या वेळेला एक्सपोज होईल त्यावेळेला अकाउंट्स आणि ऑडिट होणं फार गरजेचं असते. किंवा ही गोष्ट अकाउंट आणि ऑडिट आपण प्रत्येकच बॉडीमध्ये, it might be a government or non government, आपण प्रत्येकच सेक्टरमध्ये बघतो. सिमिलरली यामध्ये सुद्धा तीच कंडिशन आहे. The corporation must keep proper books of accounts and record of business in the prescribed format. हे मेंटेन करणं गरजेचं असते. Audit of accounts. The account shall be audited either by the CAG appointed auditor or by an auditor appointed by the state government. म्हणजेच काय, कॅग कडनं एकतर तशा पद्धतीने अकाउंट ऑडिट केल्या जाईल किंवा स्टेट गव्हर्नमेंटने अपॉइंट केलेल्या ऑफिसरकडनं तशा पद्धतीने ऑडिट घेतलं जाईल. म्हणजेच काय, यामध्ये पूर्ण कामाचा तपशील, त्याचसोबत फायनान्शियल जो काही होता इन्कम अँड एक्सपेंडिचर किंवा जे काही आउटगोईंग्स आहेत ते मॅच केले जातील आणि त्या पद्धतीने याचं ऑडिट केलं जातं. Submission to government. After auditing, the corporation must send the audited accounts to the auditors report to the state government. आणि हा रिपोर्ट स्टेट गव्हर्नमेंटला देणं मस्ट आहे किंवा गरजेचं असते. आणि ट्रान्सपरन्सी पॉइंट ऑफ व्ह्यू जर का बघितलं तर state government must present the accounts and audit report before the both houses of state legislature every year. प्रत्येकच वर्षी स्टेट गव्हर्नमेंट विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहासमोर तशा पद्धतीने अकाउंट्स किंवा त्याचं ऑडिट हे ठेवलं जाईल किंवा मांडलं जाईल. क्लिअर? म्हणजेच काय, अकाउंट आणि ऑडिट हा इम्पॉर्टंट पार्ट आहे, which may be done by the CAG or the officer appointed by the state government, depend upon the condition or depend upon the decision taken by the state government. Okay, after the auditing, the report must be submitted to the state government, and once the state government collect it, state government will present that account or the report of audit in front of the both houses of state legislature. Clear? म्हणजे खूप सिंपल आहे. 27 नंबर खूप सिंपल होता. क्लिअर? नेक्स्ट 28 बघू, Concurrent and special audit account. आता काही वेळेला दोन पद्धती, एक तर कॉन्कुरंट किंवा स्पेशल ऑडिट केलं जातं. ओके, आता हे ऑडिट जे केलं जातं हे most of the time state गव्हर्नमेंटच्या ऑर्डरने केलं जात असतं. Audit order by the state government. The state government may order concurrent audit, जे की ठरलेल्या काळानुसार होत असते. कॉन्कुरंट ऑडिट म्हणजेच काय, जे की एका ठरलेल्या पिरियडनुसार किंवा ठरलेल्या काळानुसार होत असते, त्याला म्हणतो आपण कॉन्कुरंट ऑडिट. आणि स्पेशल ऑडिट म्हणजे काय, एखाद्या पर्टिक्युलर पर्पजसाठी ज्या वेळेला एखादं ऑडिट कॅरीड आउट केलं जातं त्याला म्हणतात स्पेशल ऑडिट. ओके, सो हे दोन्ही ऑडिट होऊ शकतं. Clear? Scope of special audit. Special audit can cover the specific transaction, type of transaction or a time of period. बघा, यामध्ये काय केलं जातं की एखाद्या पर्टिक्युलर वर्कसाठी किती ट्रान्झॅक्शन झालं, कोणत्या पद्धतीचं ट्रान्झॅक्शन करण्यात आलं किंवा टाइम ऑफ पिरियड किती होता किंवा किती पद्धतीने तो पैसा युटिलाइज केला गेलाय, हे सगळं स्पेशल ऑडिटमध्ये बघितलं जातं. नॉर्मली स्पेशल ऑडिट हे स्पेशल कंडिशन मध्येच ठेवल्या जातं किंवा स्टेट गव्हर्नमेंट तशा पद्धतीने करून घेत असते. क्लिअर?
या पर्टिक्युलर केसमध्ये कॉन्कुरंट ऑडिट जर का बघितलं तर कॉन्कुरंट ऑडिट नॉर्मली हे as per the rule regulation नुसार होते किंवा एका पर्टिक्युलर पिरियड नंतर होते, अॅन्युअली एकदा वगैरे केलं जातं, त्याला आपण कॉन्कुरंट ऑडिट म्हणतो. पण स्पेशल ऑडिट हे काही पर्टिक्युलर मुद्द्यांवर किंवा विरोधकांच्या मांडलेल्या मुद्द्यानुसार स्पेशल ऑडिट केलं जाऊ शकतं. But special audit which may be directed by the state government only. Okay, असं उठलं सुटलं आणि स्पेशल ऑडिट केलं असं होणार नाही. त्यासाठी प्रॉपर डायरेक्टिव्ह स्टेट गव्हर्नमेंटनं यायला पाहिजे आणि त्यानंतरच स्पेशल ऑडिट केलं जाईल. आता यामध्ये कॉर्पोरेशनची ड्युटी काय आहे? तर कॉर्पोरेशनने जो डाटा किंवा आपण म्हणतो ना की त्यांनी पूर्णपणे मदत केली, तर त्याच केसमध्ये कॉर्पोरेशनची ड्युटी असेल की या दोन्ही टाईपच्या ऑडिटमध्ये होते शक्यतोवर तेवढी सगळी इन्फॉर्मेशन ऑडिटर समोर ठेवणे किंवा जो कोणता प्रोव्हाइडिंग किंवा नेसेसरी जो डाटा त्यांना लागत असेल, इन्फॉर्मेशन लागत असेल, ती त्यांच्यासमोर मांडणे किंवा त्यांना मिळवून देण्याची जबाबदारी ही कॉर्पोरेशनची असते. क्लिअर? सो अशा पद्धतीने हा होता मित्रांनो section number 24, section number 25, section number 26, 27 and last is nothing but the 28. Clear? काही MCQ बघून घेऊ. So let's see who directs the certain, sorry, who directs the creation of reserve and special fund in the corporation. Clear? So कोण डायरेक्ट करतं स्पेशल फंड किंवा creation of special, sorry, creation of reserve and a special fund? So त्या केसमध्ये state government. Clear? State government अशा पद्धतीचे डायरेक्टिव्ह देऊ शकतं किंवा as per the rules regulations provided by the state government त्याच आधारावर हे creation of reserve and special fund utilize केले जाऊ शकतात कॉर्पोरेशनचे. क्लिअर आहे? Second, can the corporation use reserve fund for other purpose without approval? Clear? कोणत्याही पद्धतीचं अप्रुव्हल न घेता त्याचा वापर करू शकतात का बाकी कोणत्या व्यतिरिक्त कामासाठी? तर बिलकुल नाही. ओके, प्रायर परमिशनवरच तशा पद्धतीच्या फंडचं युटिलाइज केलं जाऊ शकतं किंवा युटिलायझेशन होऊ शकतं. त्यामुळे ऑप्शन डी हा करेक्ट येणार क्वेश्चन नंबर 2 साठी. क्लिअर? लक्षात येत आहे का? खूप सिंपल आहे मित्रांनो, काहीच असं टफ नाहीये किंवा जर का तुम्ही व्यवस्थित आपले लेक्चर्स बघितलेत ना तर तुम्हाला क्लिअर येईल, लक्षात येईल. क्लिअर? सो ऑप्शन डी हा इथे करेक्ट येतो. Clear? Now next, third, from where can the corporation spend for authorized purpose? Okay, कोणत्या पर्टिक्युलर फंडचा ऑथराइज वर्कसाठी किंवा पर्पजेससाठी यूज केला जाऊ शकतो? ओके, जसं तुम्हाला माहित आहे की नॉर्मली हा फंड जो आहे तो जनरल फंड म्हणजेच कॉर्पोरेशन फंड किंवा रिझर्व्ह फंड जो असतो त्यातून वापरला जातो. म्हणून याला करेक्ट ऑप्शन जे आहे मित्रांनो ते ऑप्शन आहे बी, ज्यामध्ये त्यांनी क्लिअर म्हटलं आहे की general fund or a reserve fund. General फंडलाच corporation fund सुद्धा बोलतात, लक्षात ठेवायचंय. क्लिअर? लक्षात ठेवायचंय. It might be sometimes it might be treated as a corporation fund. Okay, so general फंडलाच काय कॉर्पोरेशन फंड सुद्धा बोलतात. Clear? Now fourth, to whom can the corporation contribute the funds for industrial development? Okay, कोणा कोणाला तशा पद्धतीच्या फंडची मदत किंवा कॉन्ट्रीब्यूट केलं जाऊ शकतं? तर कॉर्पोरेशन कडनं कोणा कोणाला, लोकल बॉडीजला करू शकतात, पब्लिक अंडरटेकिंग असेल तर त्या केसमध्ये करू शकतात, किंवा जर का लँड ॲक्विजिशन करायची असेल तर त्यामध्ये सुद्धा या फंडचं युटिलायझेशन होऊ शकते. म्हणून जर का यामध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल प्रायव्हेट डेव्हलपर पण नाही, पॉलिटिक्स बॉडी पण नाही, एनजीओ पण नाही. ऑप्शन सी हे करेक्ट आहे. Clear? Next, fifth, who approves the corporation's annual budget and program of work? कोण अप्रुव्हल करतं? ओके, सो कोण अप्रुव्हल करतं? State government, board of directors, central government किंवा लोकल कलेक्टर. तर यामध्ये तुम्हाला माहिती आहे मित्रांनो कोण अप्रुव्हल देतं, तर state government. Clear? State government. And the next, what document shows estimated receipts and expenditure? Annual performance report, annual financial statement, audit certificate की टेंडर नोटीस? तर इथे ॲन्युअल परफॉर्मन्स बिलकुल नाही आहे, ऑडिट सर्टिफिकेट पण नाही, टेंडर नोटीस पण नाही. कोण? Annual financial statement is correct option. Clear? तर मित्रांनो इथे थांबूया, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पुढचा इम्पॉर्टंट खूप जास्त महत्वाचा पार्ट आपण स्टडी करणार आहोत, ज्यावर एक तरी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर मित्रांनो थांबतोय, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.